प्रिया आता मॅगी बनवत आहे. साहित्य कट करून घेत आहे. पहिल्यांदा ककडी कट करत आहे ती. इकडं विराजची इकडं गडबड सुरू आहे, मला दे मला दे म्हणून. तुम्ही कधी मॅगीमध्ये ककडी टाकली आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा नक्कीच ट्राय करा.
नाही काय मला माय करत होतो, बाईक चलत होतो.
तर स्टाईलमध्ये बहीणने कढई घेतलेली आहे. आता मॅगी खूप टेस्टी बनणार आहे.
नाही नाही, पकडायची.
तेल टाकून घेऊया. बहीण रेसिपी सांगत आहे. कांदा टाकून घेऊया. कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण ककडी टाकूया. ककडीच्या नंतर टोमॅटो टाकूया.
थोडं.
प्रियाला स्पायसी मॅगी खूप आवडते म्हणून मिरची टाकत आहे ती. आता थोडं मीठ टाकले चवीनुसार, थोडी हळद.
होते.
तर इकडे विरूसाठी स्पेशल मॅगी बनत आहे प्लेन.
मम्मी.
थोडीशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यानंतर लुक खूप छान दिसत आहे. विरू त्याची मॅगी बनवत आहे. पाणी गरम झाले, आता विरू मॅगी टाकणार आहे. टाक विरू मॅगी. शब्बास. आता खूप टेस्टी बनणार आहे विरूची मॅगी. तर विरूच्या मॅगीत आपण थोडा मसाला टाकूया. टाक. तर मॅगी मसाला टाकूया. उकळत आहे. मॅगी टाकायचं आता त्याच्यात.
मम्मी.
खाऊया. मम्मी, मम्मी.
विराची मॅगी तयार आहे.
मॅगी नीडी है. या खायला. तुम्ही खा ना सकाळी.
तर आपली मॅगी रेडी आहे. तर आता ही मॅगी मी नेऊन देते माझ्या आव्हांना. बघूया त्यांचं रिॲक्शन काय असेल.
मॅगी खूप आवडली.
तर असा होता आजच्या आमच्या जेवणाचा बेत. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.